तुळजापूर अपसिंगा रोडवरील वंदे मातरम नगर येथील नागरिकांना गेल्या अनेक दिवसांपासून विजेच्या समस्येला सामोरे जावे लागत होते. वारंवार तक्रारी करूनही प्रश्न सुटत नसल्याने नागरिक सुद्धा त्रस्त झाले होते. या समस्येची दखल घेत तुळजापूरचे सामाजिक कार्यकर्ते जयकुमार भैया पांढरे यांनी सततचा पाठपुरवठा केला. त्यांच्या प्रयत्नांना अखेर यश मिळाले असून आज वंदे मातरम नगर येथे नवीन डीपीचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी विशाल शिंदे, चेतन पांडागळे, बालाजी पांढवळे, अनुप गवळी, आशिष लोखंडे, गोविंद गायकवाड, अमित मोरे, यश धाकतोडे, राहुल काकडे, बाळू ढेंबरे, विकास पायाळे, भाऊराव राठोड, वाळके काका, सागर कावरे यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ नागरिक, ग्रामस्थ आणि युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नागरिकांनी जयकुमार भैया पांढरे यांचे मनपूर्वक आभार मानले आणि त्यांच्या प्रयत्नाचे कौतुक केले. वंदे मातरम नगर परिसरात आता विजेचा प्रश्न पूर्णपणे सुटल्याने नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. A R news Marathi, Tuljapur, Dharashiv.
गेली एक पंधरा वीस वर्षे झाले आमच्या वंदे मातरम नगरमधील काही नागरिक किंवा आपल्या तुळजामाता हायस्कूल परिसरामध्ये एक आम्हाला कमी दाबाचा पुरवठा होत होता लाईटचा, म्हणजे एक वनवासच होता मनाचा आम्हाला. मग आमचे काही नागरिक जायचे एम एस सी बी ऑफिसमध्ये, वारंवार तक्रार द्यायची व आम्हाला पुरवठा व्यवस्थित होत नाही. पण महावितरण कार्यालय काय याच्याकडे लक्ष देत नव्हतं, दुर्लक्ष करत होतं. मग त्यासाठी आम्ही काय केलं, इथल्या युवकांनी सर्वांनी एक निर्णय घेतला, निश्चय घेतला, चिकाटी आम्ही ठेवली आणि कंटिन्यू मी जर गेले एक वर्ष झालं पाठपुरावा करतो. मी एक लाक्षणिक उपोषण केलं किंवा मीडिया जे आहेत आमचे त्यांनी आम्हाला सहकार्य केलं. आमचे सचिन भाई असतील किंवा आमचे जेवढे बी इथले नागरिक आहेत त्यांनी वारंवार पाठपुरावा केला. आणि काही इथल्या नागरिकांची समस्या म्हणजे कुणाचे फ्रीज जळायचे, कुणाचं फॅन जळायचे किंवा आपली मोटर असू द्या मोटर जळायची. मग नागरिकांना त्रास व्हायला लागला ह्याच्यात. मग आम्ही काय केलं, सर्वांनी एक निर्णयच घेतला आणि बाबासाहेब आंबेडकरांचं जे संविधान आहे व काय महाराष्ट्र शासनाचे नियम आहेत प्रशासनाचे, त्याच्या आणि पेनाच्या ताकदीवर आम्ही आज हे ट्रान्सफॉर्मर आणलेलं आहे. सर्वांनी याच्यात सहकार्य केलं आणि तुम्ही चिकाटी धरल्यावर काही होतंय, कुठलंही काम अशक्य होणार नाही, शक्य करून दाखवलं आम्ही. आणि ही आज ट्रान्सफॉर्मर आणले, ह्याच्यात मला ज्या लोकांनी सहकार्य केलं, काही महावितरणाचे कार्यालयाचे अधिकारी असतील, काही आमचे पत्रकार आहेत आमचे मित्र, त्यांनी बातमी कंटिन्यू उचलून धरली, वारंवार लावून धरली व आमचे ज्येष्ठ नागरिक आहेत इथले, त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला. मग आमचे चेतनभाई असू द्या, अमितभाई असू द्या, सर्वांनी मला सतत सतत माझ्या पाठीशी राहिले व आम्ही सर्वांनी पाठपुरावा केला आणि त्यामुळे हे आज एवढं मोठं इथं फळ मिळालेलं आहे आम्हाला. आमची आता इथून पुढे वनवास संपला असं आम्ही सांगतो की आम्हाला व्यवस्थित लाईट पुरवठा इथून होईल अशी मला अपेक्षा आहे.
आज वंदे मातरम नगरमध्ये जी हा डी पी ट्रान्सफॉर्मर बसवलेला आहे त्याचा संपूर्ण संपूर्ण श्रेय आमचे जयकुमार भैया पांढरे यांना जात आहे, कारण यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला, उपोषण केलं आणि आमच्या वंदे मातरम नगरमधील सर्व सा सभासद असतील, ज्येष्ठ नागरिक असतील यांचाही आम्हाला भरपूर पाठिंबा होता, त्यामुळे ही गोष्ट आम्हाला शक्य झाली.